हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले सकाळच्या स्वयंपाकाची तयारी आणि आज आहे संडे. संडे स्पेशल आम्ही बनवली होती इडली. तर इडली सकाळी आईने केली होती, त्यामुळं मी व्हिडिओ काही काढलाच नाही. इथं आहे गावी असल्यामुळे तुम्हाला म्हशी, शेळ्या, कुत्री, मांजरं, कोंबड्या हे बघा असलं ऐकायला येणार तुम्हाला. तर चाललाय स्वयंपाक आता माझा. चपात्या बनवून घेते मी, नंतर बनवायची आहे भाजी वगैरे. तर असं आहे सकाळचं रुटीन म्हटलं की सकाळी मी काय करते, नंतर गरमी खूप वाढते आणि गरमी वाढली की मग नंतर दुपारी स्वयंपाकच करू वाटत नाही. त्यामुळं नाश्ता झाला की नाश्ता झाला की आपलं पटकन आहे तर स्वयंपाक बनवून घेत असते मी. आता झालं काय, सकाळी सांबर केलं होतं आणि सांबर थोडं जास्त झालं होतं, त्यामुळं सांबर आहे तर तेच खाणार आहे चपातीसोबत. आणि नंतर आता चपात्या बनवते, संचेसाठी दुसरं काहीतरी बनवायचं, ऑमलेट वगैरे. तर असं असतं. आणि आणि गावी कसं होतं, म्हणजे आठ साडेआठ जरी वाजल्या तरी असं खूप म्हणजे खूप वेळ झाल्यासारखं वाटतं, कारण ऊन खूप जास्त असतं. इथं म्हशीचं पिल्लू आहे छोटंसं आणि ते म्हशीचं पिल्लू ओरडायला लागलं आहे. मग त्याची मम्मी लांब तिला बांधले आणि पिल्लू लांब आहे, त्यामुळे तिच्याकडे बघून ओरडायला लागले थोडंसं. नंतर तुम्हाला वाटेल काय हे, तर असू द्या, गावचं वातावरणाची पण सवय पाहिजे सगळ्यांना, चांगलं असतं उलट सगळे आवाज ऐकायला वेगवेगळे मिळतात. आणि असं आहे सकाळी पण उठलं एकदम छान फ्रेश वाटतं. तुम्हाला मी अगोदर गावचं सकाळचं मस्त असं मॉर्निंगचा व्हिडिओ पण दाखवला होता. सकाळी उठल्या उठल्या एकदम छान असं वाटतं, फ्रेश वाटतं. तर असं आहे. आता एक आहेत काय त्यांचं नाव बरं, मॉम ऑफ स्वरा म्हणून काय तर आहे ते, त्यांचं नाव असं आहे. त्यांचा डी पी आहे, फक्त असा चेहराच मोठा असल्यासारखा दिसतो. डी पी काय मी क्लिक करून बघितलं नाही, तर त्यांना काय प्रॉब्लेम आहे काय माहिती, उगाच नावं ठेवत असतात व्हिडिओला. फा काय म्हणतात, गप्प बस, फालतूची बकवास करू नको. आता कालच्याच व्हिडिओला कमेंट आली होती. नंतर मी एकदा ट्रॅव्हलिंगचा ट्रॅव्हलिंग ब्लॉग टाकला होता, त्यावेळेस पण म्हणले होते काहीतरी अर्थ आहे का व्हिडिओला. मग नाहीत आवडत व्हिडिओ तर बघायचं नाहीत ना, मग अर्थ असणारे व्हिडिओ बघायचं. माझे व्हिडिओ माझे बोलणं बकवास वाटत असेल तर बघायचं नाही ना. तुम्हाला काही मी तुमच्या घरी येऊन म्हणत नाही की हा माझे व्हिडिओ बघा बघा. नाहीत आवडत तर बघायचेच नाहीत. कमेंट करायला तर तुमचा मौल्यवान वेळ कशाला वाया घालवताय बिनकामाचा ना. तुम्हाला जसे आवडतात व्हिडिओ ते त्या कॅटेगरीचे बघा ना. यूट्यूबवर भरपूर व्हिडिओ आहेत का, मी काय तुम्हाला म्हणत नाही बघा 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 माझे व्हिडिओ. उगाच व्हिडिओ बघायचे बघायचे आणि वरून त्याला कमेंट पण करायचे, काय तर अर्थ आहे का, फालतू गप्प बस बकवास भाषा काहीतरी करते असं काहीतरी बोलायचं. तर दुसऱ्याला बोलायच्या अगोदर थोडासा विचार करावा माणसाने. आणि चांगलं बोलायचं म्हणजे चांगलं बोलता येत नसेल एखाद्याला तर वाईट तर कशाला बोलायचं आहे बिनकामाचं. आणि तुम्हाला नाहीत आवडत व्हिडिओ तर काय बघू नका. मी काय तुम्हाला आग्रह केला नाही की बघा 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 व्हिडिओ माझे बघितलेच पाहिजेत. नाही आवडत तर नाही बघायचं. उगं तुमचा पण कशाला उगं अर्थ, काय अर्थ नाही तर अर्थ नसणारे व्हिडिओ बघून तुमचा तर कशाला वेळ बिनकामाचा वाया घालवताय. माझे व्हिडिओ ज्यांना आवडतात ते मन लावून बघतात, छान छान कमेंट करतात. त्यामुळे तुम्हाला नाही आवडत तर तुम्हाला जसं आवडते तसं व्हिडिओ बघा. तर हे त्यांच्यासाठी सांगायचं होतं मला. कमेंटला कसं रिप्लाय दिले की बघतीलच असं नाही. त्यामुळे असे आहेत बरेच जण.
आवडत नाही तर व्हिडिओ बघायचेच नाहीत ना, उगं बिनकामाचं कमेंट करतात. आणि असं कमेंट केलं की हे होतं ना, असं आपण इतकं छान करतो, मन लावून करतोय, किती वेळ द्यावा लागतो आणि एवढं करून पण असं कुणीतरी एखाद्याने निगेटिव्ह कमेंट केली का मग वाईट वाटतं. शेवटी आपण माणूसच असतो. तर जाऊ दे तिकडं, असते एखाद्याला सवय, सांगून सांगून तर सांगणार किती. बरेच जण असे असतात अधूनमधून काही ना काहीतरी कमेंट करतात. तसं मला लाँग व्हिडिओला अशा मोठ्या म्हणजे असं तशा कमेंट येत नाहीत, पण हे आता आता काय करायला लागलेत, शॉर्ट व्हिडिओला पण अगोदर येत होत्या, आता मोठ्या व्हिडिओच्या खाली पण कमेंट तशा करायला लागलेत. आणि तुम्ही कालचा व्हिडिओच आहे बघा, कालच्या व्हिडिओलाच त्यांनी कमेंट केली, तुम्ही बघा म्हणजे तुम्हाला समजेल. काय एखाद्याला चांगलं नाही बोलायचं तर उगाचच वाईट बोलत बसतेत. एखाद्याला सवयच असते कौतुक करायचं नाही दुसऱ्यांचं, काहीतरी त्याच्या चुका काढायच्या आणि काहीतरी बोलायचं. तर जाऊ द्या. इथं बघू शकता माझा आता भाजी काही बनवायची नव्हती, सांबर होतं, चपात्या बनवून घेतल्या आणि आता भांडी पण थोडीफार होती ती घासून घेतली आणि कट्टा पुसून घेते आता. तर संचित खेळतोय, त्यामुळे संचितच्या गाड्यांचा आवाज येतोय थोडासा. ऊन भरपूर आहे. संचित कसं गावाला आल्यापासून खूप खेळतोय. आणि बरेच जणांनी कमेंट पण केली होती की तुम्ही आता गावीच राहणार आहे का कायमचं. तर संचितचे पप्पा आले आम्ही जाणार आहे, पण आता संचितचे पप्पा येईपर्यंत संचितला स्कूलला वगैरे घालायचं आणि स्कूलला घातले की एक वर्ष तर कंप्लीट करावंच लागतं, त्यामुळं तर असं आहे, काही ना काहीतरी चालू असतंच. आणि भांडी वगैरे घासून घेतली, कट्टा पुसून घ्यायला लागले, नंतर झाडून वगैरे घ्यायचं आहे आता. स्वयंपाक मी काय करत असते, साडे अकरापर्यंत स्वयंपाक होतो माझा. नंतर मला कसं एक वाजता दोन व्हिडिओ टाकायचे असतात, त्यामुळे ते नंतर त्या बारा वाजता मी दोन्ही शॉर्ट व्हिडिओला एडिट करत बसते. लाँग व्हिडिओ आहे तर त्यांना पण मी अगोदर रात्र करत होती. आता इथं संध्याकाळचं थोडासा वेळ नाही वेळ मिळत नाही, काही ना काहीतरी चालू असतं, कोणतरी येतं बसतं बोलत असतात, गप्पा असतात. त्यामुळे मी आता दुपारीच टाकायला लागले. दुपारी कसं निवांत असतं, सगळे झोपलेले पण असतात, मग माझं असतं दुपारी मोठा व्हिडिओ टाकायचं काम. तर हे असं आहे. आणि दुपारी काय मी पण झोपत नाही, संचित पण झोपत नाही, त्यामुळं आम्हा दोघांना पण झोपायची सवय नाही. त्यामुळे आम्ही मस्त असं झाडाखाली बसतो. झाडाला झाडाखाली हवा एकदम थंड येते, पण ऊन असल्यामुळं इतके असं म्हणजे थंड हवा येत नाही, हवा असते भरपूर, पण गरमी खूप, ऊन खूप आहे, त्यामुळं गरम पण वाटतं बाहेर बसल्यावर. आणि घरात बसल्यावर पण फॅनची हवा गरम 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 लागते. तर असं आहे. कट्टा पुसून घेतला, गॅस पुसून घेतला, फ्रीज पण थोडासा घाण झाला होता, फ्रीजवरून पण पुसून घेतलं. तर आता इथं खाटेवरचं आहे, तर सगळं संचितनी काय खारी टोस्ट बटर काय तरी असलं तर ते खात बसतो वरती आणि सांडतो, त्यामुळे ते सगळं झाडून घेतलं. सोफ्याची खुर्ची आहे तर इथं ठेवली, तर इथं बसत असतो. आणि सगळं माझं जे सामान आणलेलं ते सगळं इकडंच ठेवलं आहे. पंढरपूरला काही जागा नाही, त्यामुळं इथं जे काही न लागणार असतं ते इथं असतं. आता बरेच जणांनी म्हणले होते कढई पण तुमची खूप काळी आहे, कढई घास, म्हणजे असं चांगल्या अर्थी सांगितलं होतं. कमेंट पण करण्यात कसं असतं, कोण कसं कमेंट करतं ते पण कळतं. आता त्यांनी कढईला म्हणल्या काळी कढई आहे असं, पण त्यांचा दृष्टिकोन चांगला होता. मग ते कोण कमेंट कसं करतं ते लगेच समजतं. त्यामुळे ते म्हणले होते कढई काळी आहे, दुसरी ते कढई बदल नाही तर ह्याला तर छान घास. तर झाले काय, आम्ही आता गावाकडं आहे आणि गावाकडं आईने काय केलं आहे, जे काळी भांडी चेमलेली तुटलेली अशी जुनी झालेली भांडी इकडे ठेवलेत. त्यामुळे त्या आम्ही कसं इकडं नसतो जास्त आणि चांगली भांडी आहेत तर पंढरपूरला आहेत. आणि इथं कसं कधी कधी चुलीवर पण स्वयंपाक करतो, त्यामुळे चुलीवर भांडी ठेवून काळी वगैरे होतात. त्यामुळे तिला काय गावाकडची सगळीच भांडी तशी आहेत, कढया पण तशी आहेत, थोडेफार पातेली नंतर असं आहे बऱ्यापैकी भांडी पण थोडीशी आहेत. म्हणजे ही भांडी इथंच असतात आणि पंढरपूरची भांडी वेगळी आहेत. तर हे असं आहे. त्यामुळं बघू कढई तिकडं आहेत चांगल्या, इथं आता आहे तोपर्यंत त्याच कढईमध्ये स्वयंपाक करतो आहे आम्ही, भाज्या वगैरे. आणि दुसरी पण एक छोटी कढई आहे, पण त्या छोट्या कढईमध्ये काही पुरणार नाही, काही सुक्कं वगैरे असेल तर बनवत असते. तर इथं बघू शकता तुम्ही माझं सगळं आवरून झालं. आणि सकाळचं कसं आता मशीन माझी मशीन आहे, पण आता दोनच महिने इथं असल्यामुळं आई म्हणल्या नको मशीन जोडायला. मशीन जोडायचं म्हणलं की खर्च पण असतो आणि दोन महिन्यासाठी कुठं जोडायची, त्यामुळं मशीन काय इथं जोडली नाही. आई कपडे हाताने धुत असतात आणि बाकीची कामं मी करत असते.
पाहिजे माझा.
आता दुपारच्या टायमिंगला संचित म्हणला होता मला चिरमुरे खायचे आहेत. आता संचितने काय चिरमुरे, मग आई काय म्हणल्या चिरमुरे तू खाण्यापेक्षा मी तुझ्यासाठी छान असे लाडू करते.
काय करतो?
मग ते आता बनवायला लागले, चिरमुऱ्याचे लाडू बनवते.
हम्म.
आता आवाज तुम्हाला येतोय का खरं काय माहिती, वारं पण आहे, संचित खेळतोय पण, त्यामुळे असा कसा आवाज येतोय काय माहिती. आणि असा आहे थोडासा प्रॉब्लेम. माईक घ्यायचा आहे फक्त, घ्यायचा घ्यायचा घ्यायचाच म्हणते, पण घेणं काय हो नाही माझ्याच्यानं.
ओरिजिनल व्हिडिओमध्ये कसलं भारी व्हिडिओ निघते ओरिजिनल उजेडात.
बघू आता घेऊच एकदा. घेतलं पण होतं खरं, पण त्याची कॅमेऱ्याची कॅमेऱ्याची नाही काय म्हणतात माईकची क्वालिटी चांगली नव्हती, त्यामुळे महागारी केला.
हम्म. तिकडं पुण्यात पण लाईटीचाच उजेड, पंढरपूरला पण तसंच, इथं कसं डायरेक्ट आहे.
महाग पण होता आणि क्वालिटी पण चांगली नव्हती, त्यामुळं तर आता बघू एकदा घेऊ माईक.
हम्म. हम्म.
तर इथं काय केलं, ही पण पातेलं बघा, चुली गावाकडची भांडी तशी आहेत. आता मी तुम्हाला भांड्याबद्दलच सांगत होते. गूळ तूप टाकलं, गूळ थोडासा टाकला आणि नंतर जे गावचे पंढरपुरी चिरमुरे फेमस आहेत ते चिरमुरे व्यवस्थित मिक्स करायचे आणि लाडू करायचे. इतके भारी झाले त्यांना लाडू बास. आता हे व्हिडिओ बघून आता मी एक खाणार आहे लाडू, आठवण झाली मला लाडूची. पाच सहा चांगले सात आठ लाडू झाले होते आणि गरम गरमच लाडू बांधून घ्यायचे असतात.
हे काय गुळाचा लाडू होतोय.
संचितने तर खाल्ला पण नाही, फक्त संचितसाठी केले आणि खाल्ले पण नाहीत. तर तुम्हाला आईंच्या हातची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. बरेच जण म्हणतात तो मी स म्हणजे माझ्या भावाचा पण व्हिडिओ टाकला होता, त्यावेळेस म्हणत होते की भाव नाही तूच करत असते, त्यामुळे मी थोडंसं दाखवत असते. प्रत्येकालाच व्हिडिओमध्ये जास्त यायला आवडत असं नाही, त्यामुळे आईंचं काय तसं नसतं, पण तरी पण मी थोडंसं हे करत असते.
त्यात कलर सुद्धा टाकते.
आणि माझ्या भावाला पण आवडत नाही जास्त व्हिडिओमध्ये वगैरे यायला.
नाही, आपलं ओरिजिनल. हम्म.
प्रत्येकाची आवडीनिवडी असतात, त्यामुळे जबरदस्ती एखाद्याला व्हिडिओमध्ये घ्यायला मला तर आवडत नाही. तर इथं बघू शकता आईने केले लाडू.
हम्म, असंच राहते.
संचित बसला होता वाट बघत.
झालं.
मी त्याला म्हणलं खाना खाना खाऊन सांग कसं झाले. तर संचित कसं खा म्हणले की एकदम बाराच्या भावामध्ये असतो, खात नाही तो. आणि किती थोडे चिरमुरे होते आणि जवळपास चांगले आठ नऊ लाडू झाले आणि खूप म्हणजे खूप भारी झाले होते. नंतर दुपारचं जेवण केलं. दुपारच्या जेवणामध्ये इडली होती, सांबार होतं. मी काही चपाती घेतलीच नाही आणि चटणी आणि आमची झाडाची कैरी. चला तर मग आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला ते नक्की सांगा. बाय.